बघा त्या बघा बघा पाठी. जाऊ का मी? का रस्ता थांबित आहे? Babdya उठ, मला जायचंय, उठ. निघालो की बरं रस्ता अडवत असतो माझा. कसं झोपला बघितला, म्हणजे दरवाजा मी उघडूच नाही. उठ चल, लवकर येतो मी बबी, लवकर येतो बाळा, येतो मी लवकर, उठ चल चल. Babdya मला पण असं तू नाराज होत जाऊ नको बरं, मी चाललो, येतो मी लवकर. असं करते ते बघ, आहे का, त्याला जाऊनच देऊ वाटत नाही मला घरातून. येतो लवकर. हां बबी आई उठ बरं, उठ चल चल उठ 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 चल, मी लवकर येतो. अरे असं मंजूळ आवाज काढताना बारीक, ती इच्छाच होत नाही परत जायची बाहेर. Babdya ए बाब्या ऐक <laughs> ऐक तर पुढचं बोलायच्या अगोदरच असतं तुझं. मी काय करतो आज गंमत आणतो तुला. हं उठ. अरे गंमत आणतो बाब्या. कसा रस्ता अडून धरतोय बघा बरं. आता हे काय काय लहान लेकराच्या वरचा खेळ झालाय सारा. त्याला कळतंय मी नेमकं सॅक कपडे बिपडे घातले की लगे लगेच कळते की बाबा बाबा जाणार म्हणून. Babdya ऐक ना, मी गंमत आणतो तुला, गंमत आणतो, उठ चल चल, रुसू नको, चल बरं चल. आणि संध्याकाळी बाईक राईड पण मारतो ना. बरं हे बघ तुला सांगतो Babdya, bike ride ऐक, बाईक राईड, कॅटॉक, साप खेळाय देणार बाब्या, साप खेळाय देणार. हां परत अजून ना त्या गाडीमध्ये फिरवणार तुला. हां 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 चल चला चला बाजूला. दुसरी गोष्ट, कुटाने करायचं नाही आणि भांडणं करायचं नाही, हे त्या मंजूर नसतात असल्या गोष्टी. बाकी सारं साऱ्या गोष्टी ॲक्सेप्ट करतो तो, भांडणं नाही पाहिजे. भांडणं करू नको आणि कुटाने करू नको म्हणलं की ते नाही जमत त्याला. चल बाब्या निघतो मी आता बाळा. ए हिरो निघतो आता मी. आणि तू इथं साप नाही, इथं बस आता तू, बस. हा बस बस इथं, इथं बस बस.
काय झाले तुला?
तिला म्हणा तू ग बस Babdya. त्या बघ बब्या, बबडी, नाराज नको गड्या हो तू, प्लीज. मी लवकर येतो. हा बबी, ए हिरो राजा, तू असं ऐक ना, बस आ, दोन मिनिटं बस की. ते बघा, ऐका, ह्या बघा <laughs> Babdya, अरे नाराज होऊ नको, मी लवकर येतो. तुला साऱ्या गोष्टी खेळायला पिळा देतो तुला, ब्राउनीला तुला. ए ब्राउनी, ब्राउनी, हा, आणि तुझी मसाज वगैरे असेल ना ते थोडा वेळ आता झाली एकदा, संध्याकाळी असतो आता, दुपार नाही चाललं आहे का? ते बघ आहे का Babdya, बब्या, अरे बाळा जरा समजून घे जरा काय गोष्टी. असले काम पाहिजे त्याला, उधळतंय नुसतं.
बापरे, एवढं नेऊन दे बाबाला.
प- अवघड आहे हो या पोरांचं. सारं कळतं, फक्त बोलता येत नाही तेवढंच वाईट वाटतं, बाकी काही नाही. बोलता म्हणजे ते बोलतेच म्हणा, पण ते आपल्या आपल्यासारखं, त्याची लँग्वेज वेगळी फक्त. टक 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 कसं खोड्या करतं बघितलं, चालता बोलता खोड्या करतं साऱ्यांना. त्या बघ.